नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण अ, या व्हिडिओच्या माध्यमातून अ, जनावरांचा बाजार बघणार आहोत देऊळगाव राजा बुलढाणा जिल्ह्यातील. आज अ, शनिवारचा बाजार आहे. याच्यामध्ये आपल्याला गाई, म्हशी व बैलांचा आपण सर्व बाजार बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर आता इथे आपण बघू शकता, ह्या गाभण म्हशी आहेत. संकरित जर्सी अशा प्रकारच्या म्हशी आपल्याला या बाजारात बघायला मिळतील. इथे आपण या गाई बघू शकता आणि म्हैस सुद्धा आहे. हा शनिवारचा बाजार भरत असतो देऊळगाव राजा येथे. अशा पद्धतीने चाळीस हजारापासून ते एक लाखापर्यंत इथे आपल्याला गाई आहे उपलब्ध. आता तुम्ही इथे गिर गाय बघू शकता. गिर गाई सुद्धा या बाजारात आहे. पन्नास अं, ते सत्तर हजारापर्यंत चांगल्या गिर गाई सुद्धा आहे. हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व बाजार दाखवणार आहोत, कशा पद्धतीने भरलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे म्हशींचा सुद्धा बाजार आहे. तर या सर्व गाभण म्हशी आहेत या बाजारातील. आता तुम्ही इथे बघू शकता, हे इकडे सुद्धा बैल बाजार तसेच म्हशींचा बाजार आहे. तर अशा पद्धतीने इथे बाजार भरत असतो. तुम्ही सुद्धा जर तुम्ही खरेदी करायचं असेल तुम्हाला जनावर, तिथं बघू शकता.
जनलेल्या तसंच गाभण म्हशी सुद्धा इथे आहे. चला तर मित्रांनो, आता आपण अ, बघूयात बैलांचा बाजार. तर इथे आपण सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं सर्वात फेमस बाजार आहे हा बैल बाजार. तर अ, अशा पद्धतीने ते बैल आहेत.
नाही, चिटन नाही आपण डायरेक्ट आपण पुढे बैल.
हे बघा बैल.
इकडे इकडे नाही नाही तिथं आरोग्य.
हा बैलांसाठी प्रसिद्ध बाजार आहे. तर अ, इथे लाईव्ह सौदा बघू शकता तुम्ही.